नजर अगदी टिपून राहील इतकी सुरेख अशी डिझायनर साडी आणलेली आहे मैत्रिणींनो. अतिशय सुंदर म्हणजेच का अगदी फ्लॉलेस हे फॅब्रिक जाणार आहे आणि याच्यावरती कलरफुल सिरोस्कीचं काम बघायचं आहे आणि या साडीवरती सुंदर असं पॅचवर्क पाहायला मिळणार आहे. खूप अप्रतिम अशी साडी आहे. डिझायनर लुक हवाय, सोबर पण दिसलं पाहिजे, नाईटला सुद्धा एकदम भारी आणि वाव असं लुक दिलं पाहिजे. बघा खूप सुंदर आहे. कुठल्याही पद्धतीने हिला विअर जरी केलं तरी तो खूप कमाल अशी साडी दिसणार आहे. आता साडीतील कलर्स बघून घेऊया. खूप सुंदर सुंदर कलर आहे. वाव असा पहिला कलर जातो येलो कलर, सुरेख असा पिंक कलर जाणार आहे. छोटीशी बॉर्डर असल्यामुळे ते खूप सुरेख दिसतंय. आणि वाव असा हा जाणार आहे डार्क पर्पल रंग. वाव असा हा जाणार आहे पेट्रोल ब्ल्यू कलर. ला भारी हा जाणार आहे wine colour, bottle green colour. जसा हातातला चुडा असतो ना त्याच पद्धतीने सुरेख असा हा जाणार आहे बॉटल ग्रीन कलर. पाहू शकतात काठ किती छान आणि बोलके ह्याचे जाणार आहेत. वाव असा हा जाणार आहे. बघा साडीतील पदर कसला बोलका आहे, अगदी उठून असा पदर याचा दिसतोय. आजवर तुम्ही साड्या पाहिल्या असतील पण असली सुरेख साडी बघितली का? पाहून घ्या, सुंदर असे नाजूक असे काठ आहेत, अतिशय सुंदर आहे. आणि हा बघू शकतात वाव असा हा जाणार आहे त्याचा डिजिटल प्रिंटचा ब्लाऊज पीस. मग काय, फक्त आणि फक्त एक हजार पन्नास रुपये फ्री शिपिंग असणार आहे ऑल ओव्हर इंडियासाठी. पटकन स्क्रीनशॉट काढा, बुकिंग नंबर दिला त्यावरती जाऊन बुक करायचं आहे. आणि असल्या हटके कलेक्शनसाठी Anandi Creationला फॉलो आणि सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.